Audio Jungle. Audio Jungle.
वादळी वाऱ्यासह आर्णी तालुक्यातील सातारा शिवारातील उमेश भोयर यांचे शेतात विदर्भ विकासधारा फार्मर हाऊस कंपनीचे जैविक शेती मिशन बायोपेस्टिसाईड लॅबचे नुकसान झाले. लॅबवरील टीन पत्रे, ट्रेन ड्रम, थेरी, वर्मी कंपोस्ट, बायोडसन, मेकंपोस्ट खत इत्यादीचे मोठ्या प्रमाणात हानी झाली. यावेळी आर्णी तहसीलदार व कृषी अधिकारी यांनी घटनास्थळी भेट दिली व जिल्हा कृषी अधीक्षक यांना कळविण्यात आले. कंपनीचे संचालक राहुल लांडगे, दीपक भोयर, श्याम जगताप, आनंद मोरे यांनी यावेळी पाहणी केली. पब्लिक व्हिजन न्यूजसाठी गौरव बाबरे, आर्णी.